तर हॅलो फ्रेंड्स, तर मी swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आणलेत आम्ही तुमच्यासाठी थ्री बी एच केची तंदिला रो हाऊस. लोकेशन आहे आपलं आजचं धात्रक फाटा, सर्वात बेस्ट लोकेशन आहे. म्हणजे मुंबई आग्रा हायवेपासून फक्त चारशे ते पाचशे मीटरच्या अंतरावर आपला आजचा हा प्रोजेक्ट असणार आहे. आणि त्यासोबतच आपला चोवीसशे स्क्वेअर फीटचा हा कॉर्नर रो हाऊस मिळणार आहे. चोवीसशे साठ स्क्वेअर फीटचा कॉर्नर रो हाऊस, सगळ्यात मोठी साईज. आणि त्यासोबतच आपल्याला इथे जवळपास एकशे सतरा वाराचा प्लॉट एरिया या एका रो हाऊससाठी बघायला मिळणार आहेत. या रोजची प्राईस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि यांनी आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केले, सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपली येणारी पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि ज्यांना आपल्या प्रॉपर्टीची मार्केटिंग करायची असेल त्यांनी या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. सर्वात प्रथम म्हणजे आपले लोकेशन जे की आहे धात्रक फाटा, म्हणजे बळी मंदिर परिसरामध्ये, आणि तेही के के वाघ ॲग्रिकल्चरच्या बाजूलाच आपला आजचा प्रोजेक्ट आहे. म्हणजे या कॉलेजपासून फक्त शंभर मीटरच्या अंतरावर आपला आजचा प्रोजेक्ट आहे. बाकी आपल्या या प्रोजेक्टच्या जवळपास स्कूल देखील आहे, म्हणजे राजबिहारी इंटरनॅशनल स्कूल देखील आहे आणि त्यासोबतच लोकमान्य हॉस्पिटल हे देखील अगदी जवळ असणार आहे. तर असं झाला आपला हा सर्व आजूबाजूचा परिसर. आता आपण आपला हा रो हाऊस आतमधून बघूया, चला. सर्वात प्रथम म्हणजे आपल्याला इथे हे टू वेचं गेट बघायला मिळतं आणि इथून आत आल्यानंतर हे असणार आहे तुमची पार्किंग. सर्वात मोठी पार्किंग म्हणजे जवळपास तुम्हाला अठरा फूट बाय तेहतीस फुटाची बिग साईज पार्किंग आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे, ज्या ठिकाणी तुमच्या दोन कार पण व्यवस्थित पार्क होतील. त्यासोबत हा कॉर्नर असल्यामुळे साईडला आपल्याला पाच फुटाची जागा देखील बघायला मिळते. आपल्या पार्किंगमध्ये या ठिकाणी आपला अंडरग्राऊंड दोन हजार लिटरची वॉटर टँक बघायला मिळते आणि तसंच आपल्याला वरती देखील एक हजार लिटरची वॉटर टँक बघायला मिळणार आहे, जी की आपण पुढे बघणार आहोत. बाकी समोरच्या बाजूला आपल्याला या ठिकाणी आपल्या इलिव्हेशनच्या पार्टमध्ये मॅट फिनिशमध्ये तीन बाय तीनची टाईल्स आपल्याला समोरच्या बाजूला मिळते. त्यानंतर या ठिकाणी आहे आपला मेन डोअर. वास्तूप्रमाणे पश्चिम दिशेलाच आपला मेन डोअर आहे. दरवाजा जर बघितला तर दोघंही साईडला आपला सनमायका यूज केलेला दिसतोय. दोघंही ठिकाणी आपल्याला वुडन फिनिशमध्येच हा मेन डोअर मिळणार आहे. इथून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपला जिना, जो की आपला हॉल, किचन आणि दोघेही बेडरूमकडे जातो आणि जिन्याच्या बाजूला आहे आपला स्टोअर एरिया, ज्या ठिकाणी आपला इन्व्हर्टर पॉईंट देखील काढून दिलेला आहे. त्यानंतर हा आहे आपला फर्स्ट बेडरूम, मास्टर बेडरूम आहे आणि या बेडरूमच्या सुरुवातीला या ठिकाणी आपलं फर्स्ट वॉशरूम आहे.
तर हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम, मास्टर बेडरूम आहे. वॉशरूम तर आपण बघितलंच, पण ह्या बेडरूमची साईज सर्वात मोठी म्हणजे जवळपास तेरा फूट बाय सव्वा तेरा फुटाचा आपला हा फर्स्ट बेडरूम आहे आणि त्यासोबत आपल्याला स्क्वेअर शेपमध्ये फॉल सिलिंग या रूममध्ये प्रोव्हाइड केलेली आहे. पूर्ण घरामध्ये आपल्याला सर्व अँकरची फिटिंग आणि त्यासोबत आपल्याला पॉलीकॅपची वायरिंग बघायला मिळते. बाकी तुम्हाला या बेडरूममध्ये दोघंही ठिकाणी विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन अतिशय उत्तम राहील. आणि त्यासोबत ज्या विंडो आहेत या सर्व आपल्याला एल्बॉसच्या बघायला मिळणार आहेत. एकदम एफर्टलेस स्लायडिंग विंडो आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. बाकी आपण जर फ्लोरिंग बघितली तर ही फ्लोरिंग तुम्ही जास्त कुठेच बघितली नसेल, कारण की आपल्याला या ठिकाणी चार फूट बाय चार फुटाची डबल वेट्रिफाईड फ्लोरिंग जी की जॉन्सन अँड जॉन्सन कंपनीची या ठिकाणी यूज केलेली आहे. तर असा झाला आपला हा पहिला बेडरूम. या बेडरूमपासून पुढे आल्यानंतर या ठिकाणी आहे आपला वॉशिंग एरिया. वॉशिंग एरिया मिळतो आपल्याला जवळपास पाच फुटाचा. या ठिकाणी तुमच्या सिलेंडरसाठी ते प्रोव्हिजन करून दिलेलं आहे, म्हणजे सिलेंडर तुम्हाला किचनपर्यंत न्यायची गरज पडणार नाहीये. बाकी पाठीमागच्या बाजूला आपण हा जो रोड बघतोय हा आहे धात्रक फाट्याचा. हाच रोड पुढे मुंबई आग्रा हायवेला कनेक्ट होतो. तर असं झाला आपला हा संपूर्ण ग्राउंडचा एरिया. आता वरती आहे आपले हॉल, किचन आणि दोघंही बेडरूम, ते देखील बघूया. चला. तर आता आलोय आपण आपल्या पहिल्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आहे आपला हॉल आणि किचन. हॉल आपल्याला चांगल्या मोठ्या साईजमध्ये बघायला मिळतोय, म्हणजे जवळपास तुम्हाला सोळा फूट बाय तेरा फुटाचा असा प्रशस्त हॉल या ठिकाणी मिळणार आहे. आणि त्यासोबतच या ठिकाणी देखील आपला एक स्क्वेअर शेपमध्ये सुंदरशी फॉल सिलिंग देखील इथे प्रोव्हाइड केलेली आहे. जेव्हा आपण जिन्याने वरती येतो ना त्यावेळेस आपल्याला या ठिकाणी इथे रेलिंग आणि ग्लास प्रोव्हाइड केला आहे, त्यामुळे तुमच्या लिव्हिंगची सुंदरता या गोष्टीमुळे अधिकच वाढते. बाकी आपल्याला समोरच्या साईडला एक मोठी विंडो दिलेली आहे आणि त्यासोबतच आपल्याला या लिव्हिंग एरियाला अटॅच इथे एक बाल्कनी बघायला मिळते. बाल्कनीसाठी इथे आपला हा फोर वेचा फ्रंट डोर आणि त्यानंतर ही तुमची बाल्कनी आहे. या ठिकाणी तुम्हाला आठ फुटाची बाल्कनी मिळणार आहे आणि पूर्ण कवर्ड बाल्कनी आपल्याला या ठिकाणी देखील आणि वरती अजून एक बाल्कनी आहे तुमच्या बेडरूमला अटॅच, त्या ठिकाणी देखील कवर्ड बाल्कनी मिळते. समोरच्या बाजूला आपल्याला मिळतं एस रेलिंग आणि बारा एम एमचा टफन ग्लास. तर असं झाला आपला हा लिव्हिंगचा एरिया. आता बघूया आपलं किचन. या ठिकाणी आहे आपलं किचन सगळ्यात मोठ्या साईजमध्ये, पण त्याआधी या ठिकाणी आहे आपलं सेकंड वॉशरूम, ज्या ठिकाणी आपल्याला इंडियन टॉयलेट प्रोव्हाइड केलेलं आहे.
तर असं झालं तुमचं हे वॉशरूम आणि त्यानंतर तुमचं हे किचन सगळ्यात मोठ्या साईजमध्ये बघू शकतो आपण. जवळपास तेरा फुटाची विड्थ, त्यासोबतच पंधरा फुटाची लेंथ तुम्हाला किचनमध्ये बघायला मिळते. किचन साईज सगळ्यात मस्त आहे. अशा साईजमध्ये किचन तुम्हाला जास्त रो हाऊसमध्ये कधीच मिळत नाही. बाकी वास्तूप्रमाणे पूर्व दिशेला तुमचं किचन असणार आहे आणि त्यामध्ये देखील अग्नी कोपऱ्याला तुमची गॅस फिटिंग असणार आहे. या ठिकाणी आपलं एक कनेक्शन काढून दिलेले आहे, जे की आपण खाली बघितलं आपल्या ड्राय एरियामध्ये निघतंय. बाकी पूर्ण टाईल्स आपल्याला इथे प्रोव्हाइड केले आहेत. दोन बाय चारच्या टाईल्स आपल्याला या ठिकाणी मिळत आहेत, ज्या की पूर्ण केमिकलमध्ये फिटिंग केलेल्या आहेत. सर्व इलेक्ट्रिक कनेक्शन म्हणजे तुमच्या वॉटर प्युरिफायरसाठी, फ्रीजसाठी आणि मिक्सर ओव्हनसाठी सर्वीकडे प्रोव्हाइड केलेलं आहे. किचनची साईज मोठी असल्यामुळे तुमच्या डायनिंग एरियासाठी पण चांगली मोठी जागा या ठिकाणी मिळते. बाकी तुम्हाला तुमच्या किचनमध्ये इथे लॉक देखील प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी तुमच्या किचनमध्ये आपल्याला दोघंही साईडला विंडो बघायला मिळतात, ज्यामुळे चांगलं क्रॉस व्हेंटिलेशन किचनमध्ये राहील आणि त्यासोबत इथे आपल्याला एक्झॉस्टचा पॉईंट देखील काढून दिलेला आहे. तर असं झालं तुमचं किचन. आता बघूया आपले उर्वरित दोन बेडरूम, जे की आपल्याला जवळपास या साईजमध्ये बघायला मिळणार आहेत. तर चला ते देखील बघूया. तर आता आलोय आपण आपल्या दुसऱ्या मजल्यावर, ज्या ठिकाणी आपले दोघे बेडरूम त्यासोबत एक वॉशरूम मिळणार आहे. त्यातील हा आपला पहिला बेडरूम आहे. साईज बघायला मिळते आपला सेम म्हणजे तुमच्या लिव्हिंग एरियाची साईज सोळा फूट बाय तेरा फुटाचा तुमचा हा सेकंड बेडरूम आहे. साईज जबरदस्त असल्यामुळे ज्यामध्ये तुमचा किंग साईज बेड पण व्यवस्थित बसला, त्यासोबत तुम्हाला फर्निचरसाठी म्हणजे कबर्डसाठी पण चांगली जागा मिळते. बाकी तुम्हाला या बेडरूममध्ये देखील आपल्याला स्क्वेअर शेपमध्ये फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. आणि जे तुम्हाला मी आपल्या लिव्हिंग एरियाच्या बाल्कनीमध्ये म्हटलो होतो की आपल्याला वरती पण एक बाल्कनी मिळते, सेम बाल्कनी असणार आहे. जवळपास तुम्हाला या ठिकाणी देखील आठ फुटाची बाल्कनी मिळते आणि ही बाल्कनी देखील आपल्याला पूर्ण कवर्ड बघायला मिळते. बाकी इथे देखील तुम्हाला समोरच्या बाजूला एसीच्या रेलिंग आणि बारा एम एमचा टफन ग्लास प्रोव्हाइड केलेला आहे. तर असं झाला आपला हा सेकंड बेडरूम. आता आपण आपला थर्ड बेडरूम बघूया. त्याच्याही सुरुवातीला या ठिकाणी आहे आपलं थर्ड वॉशरूम. हे आहे तुमचं थर्ड वॉशरूम, ज्या ठिकाणी तुम्हाला सेम वेस्टर्न कमोड आणि पूर्ण बेला कंपनीची प्रीमियम फिटिंग बघायला मिळते.
तर असं झालं तुमचं हे वॉशरूम. आणि या ठिकाणी आहे तुमचा थर्ड बेडरूम. साईज जसे तुमचे सर्व रूम आहेत ना त्याच प्रकारचे साईज तुम्हाला या ठिकाणी देखील मिळणार आहे. तेरा फूट बाय तेरा फुटाचा तुमचा हा बेडरूम आहे. चांगली मोठी साईज तुम्हाला या ठिकाणी देखील मिळते आणि या ठिकाणी देखील किंग साईज बेड एकदम व्यवस्थित बसू शकतो. त्यासोबत तुम्हाला कबर्डसाठी पण चांगली जागा मिळणार आहे. या ठिकाणी आपल्याला दोघे साईडला विंडो आहेत, ज्यामुळे क्रॉस व्हेंटिलेशन उत्तम राहील आणि प्रकाश पण चांगला मिळेल. आणि ह्या बेडरूममध्ये पण बाकीच्या बेडरूमसारखे स्क्वेअर शेपमध्ये फॉल सिलिंग प्रोव्हाइड केलेली आहे. बाकी आपण जेवढे पण रूम बघितले ना सगळ्यांच्या सुरुवातीला आपल्याला अशाच प्रकारचे डोअर बघायला मिळाले आहेत, ज्या ठिकाणी तुम्हाला पूर्ण वुडन फिनिशमध्ये सनमायका प्रत्येक डोअर बघायला मिळतो. त्यासोबतच सर्वांची फ्रेम देखील सेम असणार आहे. तर असं झाला आपला हा संपूर्ण three B H K row house. आता वरती आहे आपला टेरेस, तो देखील बघूया. चला, आपल्याला या पूर्ण प्रोजेक्टमध्ये आपल्या ग्राउंडपासून वरती टेरेसपर्यंत हा अशाच प्रकारचा आर सी जिना बघायला मिळतोय. साईडला असे रेलिंग मिळत आहेत आणि टप्प्यांसाठी आपल्याला डबल ग्रॅनाइट यूज केलेला दिसतोय आणि रायझरसाठी ब्लॅक कलरच्या टाईल्स, ज्या की एकमेकांना ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशनमध्ये पुरेपूर सूट होत आहेत. बाकी आता वरती आपला टेरेस देखील बघूया. चला, तर आता आलोय आपण आपल्या टेरेसवरती, ज्या ठिकाणी आपल्या ग्राउंडसाठी म्हणजे तुमच्या फ्लोरिंगसाठी इथे ब्रिक बॅट उभा करून दिला आहे आणि त्यावर चायना मोजा केलेलं आहे, म्हणजे वॉटर लिकेज संबंधित कुठलीही अडचण तुम्हाला बेडरूममध्ये होणार नाही आहे. त्यासोबत इथे आपल्याला एक हजार लिटरचं वॉटर स्टोरेज मिळतं आहे आणि ग्राउंडला दोन हजार लिटरचं स्टोरेज, म्हणजे टोटल तुम्हाला तीन हजार लिटरचं स्टोरेज या एका हाऊससाठी मिळतं आहे. आणि बाकी जे तुम्हाला लोकेशन बोललो होतो की के के वाघ agriculture collage हे आपल्याला बाजूलाच बघायला मिळतं. आणि बाकी पाठीमागच्या साईडला आहे हा धात्रक फाट्याचा रोड. या रोडलाच पुढे मुंबई आग्रा हाईवे आणि त्यासोबत लोकमान्य हॉस्पिटल देखील आहे, जे की फक्त चारशे मीटरच्या अंतरावर आहे. तर असा आपला हा संपूर्ण प्रोजेक्ट आणि आपलं हे लोकेशन आहे. तर असा संपूर्ण आपला आजचा हा three B H K टंडीला row house आहे. लोकेशन आहे आपला आजचं बळी मंदिर धात्रक फाटा या ठिकाणी आहे. आपल्याकडे हा चोवीसशे साठ स्क्वेअर फीटचा three B H K size अतिशय उत्तम. सर्व रूम आपल्याला तेरा तेरा फुटाचे बघायला मिळत आहेत, म्हणजे विड्थ तुम्हाला तेरा फुटाची बघायला मिळते आणि लेंथ पण चांगलीच मिळणार आहे. एकशे सतरा वाराचा हा प्लॉट एरिया आहे आणि याची जर प्राईस बघितली तर तुम्हाला हा संपूर्ण रो हाऊस ऑल इन्क्लूड नव्वद लाखामध्ये मिळणार आहे. आणि जर तुम्हाला असेच रो हाऊस कमी बजेटमध्ये देखील हवा असेल तर मिडलचा रो हाऊस देखील आपल्याकडे अवेलेबल आहे. साडे अठराशे स्क्वेअर फीटचा मिडलचा रो हाऊस आहे, जो की तुम्हाला बासष्ट लाखामध्ये मिळणार आहे. तुम्हाला जर या रोजची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या साईटवर व्हिजिट करा. तर असा होता आपला आजचा three B H K टंडीला row house. तुम्हाला जर आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.